नमस्कार. जळी स्थळी काष्ठी पाषाणी उत्तरार्ध. रोहन रोहन रोहन, तुला अक्षरशः जळी स्थळी काष्ठी पाषाणी रोहनच दिसतोय फक्त. आई देवयानीला जराशा त्रासिक स्वरातच म्हणाली आणि त्यावर देवयानी उशीत डोकं खुपसून स्फुंदून स्फुंदून रडू लागली. कॉलेजमध्येच ओळख झाली रोहन आणि तिची. मग JSKP म्हणजे जळी स्थळी काष्ठी पाषाणी सगळीकडे सतत अगदी एकत्र. पुढे मग अर्थातच त्यांची झट मंगनी पट शादीसुद्धा झाली. लग्नानंतरही काही काळ दोघे आपले JSKP एकत्र दिसत. कालांतराने मात्र काहीतरी गडबड झाली. जणू दृष्ट लागली यांच्या JSKP असण्याला. काही ना काही निमित्ताने दोघे जरा वेगळे राहू लागले. त्यांची वर्तुळं वेगळी होऊ लागली. एकमेकांविना पान न हलणारे दोघे एकेकटे दिसू लागले. मित्रमैत्रिणी, कुटुंबीय सगळ्यांनाच हे कळू लागलं. त्यातल्या त्यात दोघांनी दुरावा कमी करण्यासाठी प्रयत्न म्हणून पुन्हा एकदा हनीमूनच्या चारी ठिकाणी दोघे जाऊन आले. अगदी लक्षद्वीप ते शिल्परामम. पण काहीतरी बिनसलं होतं एवढं खरं. देवयानीवर याचा जास्त परिणाम झाला. माहेरी आली तरी रोहनला शिरा आवडतो, रोहनला अमुक आवडत नाही, तमुक चालत नाही, पदोपदी आपला रोहनच्या नावाचं जप. म्हणून मग शेवटी आईने न राहवून तिच्यासमोर पेटी आणून ठेवली. ठेवली कसली, आदळलीच म्हणा ना. आणि काकुळतीला येऊन विनवणी केली, देवी अगं लहानपणी छान वाजवायचीच पेटी, मन गुंतव त्याच्यात, सूर नेहमी चांगली साथ देतात, त्यांची संगत आपली बरी. देवयानीने आईचं सांगणं ऐकलं. रोहनवरती सर्वस्वी अवलंबून असलेली ती मैफिली गाजवू लागली, साथीला म्हणून आणि काही तर चक्क सोलो सुद्धा. मग तिला एकदा कॉलेजच्या माजी विद्यार्थी संमेलनासाठी आमंत्रण मिळालं. आपलंच कॉलेज, रोहन आणि माझं, इथेच सूर जुळले दोघांचे. सगळ्या आठवणी चहूबाजूंनी अक्षरशः चाल करून येत होत्या. एक वर्ष झालं, रोहनची काहीच खबर नव्हती. एका परीने बरंच झालं होतं ते. देवयानी स्टेजवर वंदन करून बसली. श्रोत्यांना लवून नमस्कार केला. पुढे पहिल्या रांगेत रोहन बसला होता. एक क्षण देवीला ब्रह्मांड आठवलं, पण मग तिने निर्धाराने दीर्घ श्वास घेतला. डोळे मिटून आपल्या गुरूंची आराधना केली आणि तिची बोटं सराईतपणे पेटीच्या काळ्या पांढऱ्या पट्ट्यांवरून फिरू लागली. त्यातून सूर उमटू लागले, रे तुझ्यावाचून काही येथले अडणार नाही. मिजो, असाच अजून एक JSKP दिवस 2024. आजचा बोनस. माझ्या चाणाक्ष वाचक आणि प्रेक्षकांनी गाणं ओळखलं असेलच, तेच देवयानीने पेटीवर वाजवलेलं. आपल्या दाणेदार आणि पल्लेदार आवाजात गाते डॉक्टर सुचेता किंजवडेकर, रे तुझ्यावाचून काही येथले अडणार नाही.
टीप: दोन टोकाच्या भिन्न भावनांची गाणी बोनस म्हणून घेऊन दोन विरुद्ध लघुलेख लिहिण्याचा हा प्रयत्न. आणि प्रत्येक लघुलेखाचा शेवट सुखांतच हवा हेही यावेळी टाळलं. सहज एक प्रयोग. आवडला नावडला काय ते अवश्य कळवा. नमस्कार.